मला असं वाटतं का राष्ट्रीय महामार्ग तीन हा नाशिक ते मुंबई हा अतिशय खडतर प्रवास या ठिकाणी झालेला आहे. संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग तीनला रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत आणि तरीही टोल या ठिकाणी वसूल केला जातो. त्याचबरोबर अनेक ठिकाणी या ठिकाणी कामं सुरू आहेत, परंतु ज्या ज्या ठिकाणी ज्यावेळेस कामं सुरू असतात तर त्या ठिकाणी गार्डियन्स उभे केले जावेत असं त्या करारनाम्यामध्ये असतं, परंतु त्याची देखील सुविधा या ठिकाणी केली गेली नाही. आपण या अगोदर आठ दिवसापूर्वी राष्ट्रीय महामार्गाचे पी डी आर ओ यांना देखील सांगितलं होतं की ताबडतोब या खड्ड्यांवरती आपण खड्डे भरण्याचं काम लवकर सुरू कर करावं, कारण आपण टोल वसूल करत असताना टोलच्या ॲग्रीमेंटमध्ये असतं का जर चोवीस तासामध्ये खड्डा भरला खड्डा भरायची जबाबदारी ही त्या टोल धारकाची असते. आणि म्हणून मला असं वाटतं का या ठिकाणी जर आठ दिवसा पंधरा दिवसामध्ये जर हे खड्डे भरले गेले नाही आणि वाहतूक सुरळीत झाली नाही तर टोल बंद करण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
आपली सत्ता आहे राज्यात, केंद्रात, मुख्यमंत्र्यांशी काही या संदर्भात बोलणं झालंय?
या संदर्भामध्ये आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या प्रशासनाची सातत्यानं पाठपुरावा या ठिकाणी करत आहोत, परंतु त्यांच्या ढिसाळ कारभारामुळं या ठिकाणी अनेक लोकांना त्या ठिकाणी प्रवाशांना या ठिकाणी त्रास होतो आणि म्हणून आपण वेळोवेळी सांगितल्यानंतर देखील त्यांनी याची गांभीर्याने दखल घेतली नाही, लवकर यांनी हे खड्डे बुजवले नाही आणि वाहतूक जर सुरळीत केली नाही तर मला असं वाटतं का आम्ही याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करून टोल बंद करण्याचा बंद करण्याचा इशारा या ठिकाणी देणार आहोत. या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलणं आपलं झालेलं आहे, त्यांच्या देखील कानावर आपण टाकलेलं आहे. त्यानंतर केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेब यांना देखील आपण मेल टाकून त्या ठिकाणी या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग आज नाशिककरांना जवळजवळ आठ आठ तास या ठिकाणी नाशिकवरून मुंबईला जावं लागतात. आज अनेक ठिकाणी खड्डे आहेत, ढिसाळ नियोजन आहे, अनेक ठिकाणी कामं सुरू आहेत. आम्ही साडेतीन तास लागतात, साडेचार एक तास जास्त लागलं तर आपण समजू शकतो, परंतु त्याच्या डबल या ठिकाणी वेळ लागतोय आणि म्हणून अनेक प्रवाशांना या ठिकाणी त्रास होतो. आम्ही जर लवकरात लवकर खड्डे बुजवले नाही आणि ज्याप्रमाणे करारनाम्यामध्ये कॅट आईज असतील, पट्टे असतील, इतर जे काही शोल्डर्स असतील, जे काही कामं ज्यासाठी टोल वसूल केला जातो असे जर कामं हे पूर्ण झाले नाही तर आम्ही टोल बंद करण्याचा इशारा या ठिकाणी देणार आहोत.